नमस्कार सर्वांना, कशात सर्वजण? सर्वांना गुड मॉर्निंग. माझे दहा ते बारा दिवस झाले व्हिडिओ आलेलेच नव्हते, कारण मी गावी गेलेली होती. आता काल ना गावावरून आलेले आहे. तर हा व्हिडिओ आहे तो शनिवारचा आहे. तर मी आता देवदर्शनासाठी चाललेले आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. सोनालीना रात्रीच आलेली होती, तिने आणि मी स्वयंपाक आवरला. त्यानंतर आता म्हटलं देवपूजा करून घेऊ. बाहेर जायचं म्हटलं झाली की छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं आणि प्रवास पण आपला सुखकारक होतो.
की देवपूजा
त्यासाठी ना कितीही लवकर आपण प्रवास करायचा म्हटलं ना, घरातून बाहेर पडायचं म्हटलं तरीसुद्धा आपण देवपूजा केल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. मी कितीही लवकर प्रवास करायचा असला ना, बाहेर जायचं असलं तरी देवपूजा केल्याशिवाय बाहेर पडत नाही. तर विघ्नेश आंघोळ करून बेडवरती झोपलेला होता.
तर इथं बाहेर
बाहेर बघू शकता संदीप गाडीची पूजा करतोय, कारण आपण लांब प्रवास करायचा म्हटलं की गाडीची पूजा करूनच आपण प्रवासाला सुरुवात करायची. म्हणून म्हटलं चला आपल्या लक्ष्मीची सुद्धा पूजा झाली पाहिजे. तर आम्ही सर्वांनीच ना आंघोळ वगैरे करून घेतलेली होती. सकाळी लवकर उठलेले होते सगळेजण, तर सर्वांची आंघोळ झालेली आहे. सहा वाजेपर्यंत सर्वांचं आवरलं आणि त्यानंतर आम्ही निघालो.
तर
खूप ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई तुमचे व्हिडिओ का नाही येत? तर मी गावी असल्यामुळे ना माझे व्हिडिओ तुम्हाला येत नव्हते. गावी कसं नेट पुढ पुरतच नाही, त्यामुळे मला व्हिडिओ पाठवायचे म्हटले की खूप प्रॉब्लेम येत होता. त्यामुळे आता मी आलेले आहे इकडं, आली इकडं की लगेच आता चाललेले आहे देवदर्शनासाठी. तर हा व्हिडिओ आहे तो शनिवारचा व्हिडिओ आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळच्या सव्वा सहा वाजलेले आहेत, तुम्हाला दाखवते घड्याळामध्ये. आता आम्ही चाललेलो आहे देवदर्शनासाठी. तर पहिल्यांदा चाललेलो आहे पंढरपूरला, तिथून मग अक्कलकोटला जाणार आहे. तर चला, सर्व तयारी झालेली आहे, जेवण वगैरे बांधून घेतलं, तुम्हाला दाखवलं मी चपाती भाजी झालेली, देवपूजा वगैरे सगळी करून घेतलेली आहे सकाळ सकाळी. तर चला, सर्वांची तयारी झालेली आहे. तर हा बघा ओंकार आणि ही पण भाऊजाई बघा रात्री आलेली आहे, तर तिची पण तयारी झालेली आहे. आणि हा बघा भाऊ, तर तयारी झालेली आहे. हा कर झाली ना तयारी? चला तर बघा बाहेर गाडी पण काढलेली आहे. तर मिस्टर बसलेले आहेत गाडीत.
सँडल घालू का क्रॉक्स घालू? बंद करते.
झालेली तयारी सगळी.
तर सकाळच्या सव्वा सहा वाजलेले आहेत. आम्ही आता घरातून निघालेलो आहे. तर चला आपण पंढरपूरला जायचं आहे अगोदर, त्यानंतर मग अक्कलकोटला जाणार आहे.
तर आम्ही कोण कोण चाललेलो आहे देवदर्शनासाठी? मिस्टर, मी, सोनाली, ओमकार, विघ्नेश आणि भाऊ. आम्ही ना चाललेलो आहे देवदर्शनासाठी. सकाळचं वातावरण खूप छान असं होतं, मस्त गार हवा लागत होती. आता गरमी चालू झालेली आहे, पण सकाळ सकाळचं वातावरण खूप छान असतं, हवा खूप छान लागत होती, गार असा हवा लागत होती. तर माझे डोळे बघा कसे झाकतायत, कारण मला झोप आलेली होती, त्यामुळे माझे डोळे आहेत ना झाकत होते. सकाळी पण मी लवकर पावणे चार वाजता उठली. सकाळी सगळा स्वयंपाक पण करून घ्यायचा होता, सोबत भाजी, चपाती, मुलांना चहा, नाश्ता हे सर्व काही करून त्यानंतर आम्ही घरातून निघालो. म्हटलं सोबत ना मुलं आहेत म्हटल्यानंतर चपाती भाजी असावी म्हणून मी करून घेतलेली आहे. आणि रात्री ना मी पुरण एक किलो तयार केला, कारण मला अक्कलकोटला एक किलोच्या पोळ्या ना प्रसाद म्हणून न्यायच्या होत्या. घरातूनच बनवून न्यायच्या होत्या, पण त्या राहणार नाहीत व्यवस्थित, आंबून जातील म्हणून मी नुसता पुरण करून घेतलेला आहे. वाटेला म्हटलं कुठं हॉटेल किंवा अक्कलकोटमध्ये कुठं जर आपल्याला करायला भेटल्यात ना पुरणपोळ्या, तर पीठसुद्धा मी घेतलेलं आहे त्यासाठी. माझी ना खूप दिवसाची इच्छा होती की स्वामींना एक किलोच्या पुरणपोळ्या न्यायच्या आहेत, तर तो आज दिवस आलेला आहे. मी घरातूनच घेणार होती, गरमी आहे त्यामुळे म्हटलं सगळ्या खराब होऊन जातील पुरणपोळ्या, म्हणून घरातून करून काही घेतल्या नाहीत. म्हटलं तिथं जाऊन बनवायच्या आता, तर बघू आता पुरण राहतोय का व्यवस्थित. तर मग सकाळपासून तर स्वामींना मी प्रार्थना करत होती की स्वामी मी एक किलोचा पुरण करून आणलेला आहे, पण तो खराब होऊन देऊ नका. अगोदर आम्ही पंढरपूरला जाणार आहे, त्यानंतर अक्कलकोटला जाणार आहे. तर सकाळ सकाळी मस्त छान वाटतंय प्रवास करायला.
आता साडे अकरा वाजलेले आहेत सकाळच्या, भूक लागलेली आहे सर्वांना. तर म्हटलं चला चपात्या वगैरे करून आणलेल्या आहेत ना घरातून. तर आता आम्ही जेवाय बसलेलो आहे. एक झाडाखाली मस्त अशी सावली आहे, तुम्हाला दाखवते. कागद वगैरे हातरलेला आहे, चटई वगैरे. तर बघा सगळ्यांची पंगत पडलेली आहे, शेतामध्ये पडते ना तशी मस्त असं ना जेवण करायचं चाललेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी जेवणामध्ये काय काय आणलेलं आहे.
तर इथं बघ बघू शकता दोन तीन चटणी आणलेल्या आहेत आणि भाज्या आणलेल्या आहे. तर चला, तर या तुम्ही पण सर्वांनी जेवण करायचं. चला आम्ही सर्व जेवण करतो. आता पंढरपूरमध्ये पोचलेलं आहे, गाडी आहे तिथे लावलेली आहे. तर आता सगळेजण पुढे गेलेले आहेत, मी पण चाललेले आहे. तर चला तुम्हाला मंदिर दाखवते. तर हे बघा संदीप, ओमकार, विघ्नेश पुढे गेलेले आहेत. तर मी पण चाललेले आता. तर चला जाऊ आपण दर्शन करू विठ्ठल रुक्माईचं. तर आता बघा आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये, म्हणजेच देवाचं दर्शन करायचं चाललेलो आहे मंदिरामध्ये. तर सगळीकडे ना मार्केट लागलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा ओंकार वगैरे चाललेले आहेत पुढं. तर हे बघा मार्केट बघू शकता तुम्ही.
दिसायलाच का कोणी लोक दुकानात?
तर इथं बघू शकता नाम वगैरे लावायचं चाललेलं आहे. तर बघा गंध वगैरे लावलेला आहे, मला तर खूप आवडतं. आता मस्त वाटतंय ना. आता चला दर्शन करायला जाऊ आपण. तर ह्या बघा मूर्त्या किती मस्त मस्त आहेत विठ्ठलाच्या. तर इथं बघू शकता तुम्ही. तर ह्या बघा, तर बघू शकता हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर कळसच दाखवते तुम्हाला फक्त, कारण आतमध्ये मोबाईल न्यायला काय अलाउड नाही, त्यामुळे बाहेरूनच फक्त तुम्हाला दाखवते. तर गर्दी पण बघू शकता तुम्ही किती आहे. तर गर्दी सुद्धा आज ना खूप सारी आहे, कारण शनिवार रविवार खूप सारी गर्दी असते. तर बघू शकता तुम्ही पंढरपूरमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर मंदिर तुम्हाला दाखवते. आतमध्ये तर मोबाईल न्यायला काय अलाउड नाही, पण आता पोहोचलेले आहे. तर गर्दी तर आज खूप आहे, तुम्हाला दाखवते एकदा गर्दी किती आहे ती. तर आज शनिवार आहे त्यामुळे खूपच गर्दी आहे. तर बघू शकता तुम्ही चंद्रभागा नदी आहे. तर आलेलो आहे आम्ही चंद्रभागा नदीच्या इथं. तर चला आता चंद्रभागेमध्ये आपण हातपाय धुऊ आणि मग नंतर वरती जाऊ देवाचं दर्शन करण्यासाठी. तर बघा काय मस्त अशी ना वाळवंट.
तर चला आपण चंद्रभागेच्या नदीमध्ये ना जाऊ, पात्रामध्ये किती मोठं आहे पात्र ते बघू आणि त्यानंतर थोडंसं पाय पण आपण धुवू वगैरे, आंघोळ वगैरे करायची असती पण आंघोळ वगैरे काय नाही करणार, फक्त पाय वगैरे धुवून ना दर्शन करायला जायचं आहे आपल्याला विठ्ठलाचं. तर चला वरती जाऊ आपण. आता गाय आहेत, तर गाईचं दर्शन वगैरे केलं, आता चाललेलो आहे आतमध्ये. तर हे बघा मंदिर आहे, तर ह्या मंदिराची लाईन इथून आहे, पुंडलिकाचं मंदिर आहे. हे बघा पुंडलिकाचं मंदिर आहे, श्री पुंडलिका मंदिर हे आहे. विघ्नेश मामीच्या पायावरती पाणी टाक. हा आली थांब. अरे बापरे. तर हे बघा मिस्टर आणि ओमकार इथं वरती उभा राहिलेले आहेत, ते ना पुढे गेले आणि आम्ही आहे ते मागं राहिलेलो आहे, आता चाललेलो आहे. तर बघू शकता हे चंद्रभागेचं वाळवंट आहे. किती ऊन लागते, त्या उन्हामध्ये ना सगळी माणसं आहेत ते बसलेले आहेत माळा वगैरे घेऊन, काय खरंच पोटासाठी काहीतरी करावं लागतं. तर बघू शकता आज गर्दी पण आहे, कारण शनिवार आहे, शनिवार रविवार गर्दी असते. आता आम्ही निघालेलो आहे पंढरपुरामधून अक्कलकोटला. तर मस्त छान असं विठ्ठल रुक्माईचं दर्शन झालं आमचं सर्वांचं. तर बघू शकता सर्व आता आम्ही निघालेलो आहे.
तर चला तर आता पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माईचं दर्शन केलं, खूप छान वाटलं, मस्त वाटलं मनाला. आता चाललेलं आहे अक्कलकोटला. तर अक्कलकोटला जायचं होतं, पण मला ना प पुरण घेतलेलं होता, त्याची हुरहुर लागलेली होती, कारण आम्हाला पुरणपोळ्या करून घ्यायच्या होत्या स्वामींना. तर म्हटलं आता कुठं कराय भेटतायत काय माहिती. तर आम्हाला ना एक हॉटेल म्हणजे वाटायला लागलं ना, तिथं आम्ही थांबलेलो होतो चहा प्यायला. तर तिथंच मी पुरणपोळ्या करून घेतल्या. आणि त्या हॉटेलमध्ये सुद्धा बघा सगळ्या लेडीजच होत्या. तर त्या लेडीजना मी विचारलं की इथं पुरणपोळ्या मी करून मला देतील देशील का, तर हो बोलल्यात. आणि त्यांना काय झालं, मी आटा नेलेला होता ना म्हणजे कणिक मळायला, ती त्यांना पुरणपोळ्या येतच नव्हती. तर आम्हीच स्वतः म्हणजे सोनालीने आणि मी दोघींनी केल्या पुरणपोळ्या, खूप छान झाल्या. तर आता आम्ही अक्कलकोटमध्ये पोचलेलो होतो. आरती काय चालू झाली नव्हती. मला वाटत होतं की आरती होऊन जाईल, पण आरती चालूच नव्हती झाली आम्ही गेलो तेव्हा. तर आम्ही ना आरतीलाच गेलो, तर खूप मस्त वाटलं.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
भक्तांना टप्प्याटप्प्याने दर्शनास सोडण्यात येत आहे. याचीही कृपया स्वामी भक्तांनी नोंद घ्यावी. हात जोडा, चला पुढे. करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. दक्षा पैसे टाका. आपले तर पाकिटे, दागिने, मौल्यवान वस्तू थांबवा. गाभारा मंडपात गर्दी करू नका, दर्शन झालेले चला. आता.
तर आम्ही स्वामींच्या मठात आरती वगैरे केली. तर आम्हाला आरतीसुद्धा संध्याकाळची भेटली, खूप मस्त वाटलं. स्वामींची आरती भेटली तेव्हा मला वाटत होतं आरती होऊन जाईल, पण आरतीच्या टायमात बरोबर आम्ही ना पोचलो. आणि गरम गरम ना अशा पुरणपोळ्या होत्या आम्ही करून नेलेल्या. तर सर्वांना प्रसाद वाटला तिथं. तर वाटणार नव्हतो आम्ही, अन्नदान करतात ना म्हणजे तिथं देणार होतो, पण नाही म्हटलं इथंच वाटायच्या, कारण आम्हाला वाटत होतं मठामध्ये कोण घेते का नाही काय माहीत. खरं खरंच खूप छान माणसांनी ना प्रसाद म्हणून लगेच घेतला आणि मस्त वाटलं स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर. खूप दिवसाची इच्छा होती ती माझी पूर्ण झाली. तर बघू शकता मन किती म्हणजे प्रसन्न वाटतंय अक्कलकोटमध्ये आल्यानंतर. तर खरं सांगू का ताईनो, मला असं वाटत होतं की मी माहेरामध्येच आलेले आहे. तर व्हिडिओ ताईनो मी इथंच संपवते. व्हिडिओ तुम्हाला खूप छान छान येणार आहेत माझे. तर चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.